नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज शांत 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 वाटते या, कारण दोन तीन महिने पोरं घरी होती, किलकिल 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 किलकिल, आणि त्यात चिव असल्या तर काय विचारूच नका. आज सकाळपासून चिव घरी नाही तर असं लय काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय या. बाईच्या तिथं गेली आणि त्या बी तिथं दोघीच आहेत, आत्या झोपल्यात आणि बाय बी बसली आपली फोन बघत आणि मी बसली होती. तिथनं उठून परत इकडं आली, इथं बी एकटं एकटंच वाटतंय या. आता येईल अजून चिवला यायला एक दीड तास टाईम आहे शाळेतून. तर चिवची इतकी बडबड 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 असते का नाही विचारू नका तुम्ही. आता आल्या बघा तिच्या शाळेतलं सांगल सगळं ती. तर अजून एकदा बाईकडे जाते, बाय बसली तिथं बाहेर वाट्या, काय म्हणती बघते. चाललं होतं सकाळपासून कामच गेलं मला, इकडचं भिजवायचं होतं ते भिजवलं, बारक्या मोटरीने लय वेळ लागतोय भिजवायला. पाऊस बंद झालाय आता आमच्या इकडचा. तर ही मेथी आपली मस्त उगवली, आता मला दिसायचं नाही बरं का, छोटी छोटी मेथी आहे अशी उगवली, मस्त उगवली मेथी. एक चार पाच दिवसांनी अजून चांगली दिसेल, सगळी दिसेल अशी भरभरून दिसेल सगळी मेथी. आणि वांग्याचं तर काय विचारू नका, सगळ्यांना वस्तीला देते सगळ्या, तरी एवढी वीस पंचवीसच झाड आहेत पण इतकी वांगी येतात ते त्याला विचारूच नका, इतकी म्हणजे इतकी विचारूच नका. मामाच्या आईने त्या दिवशी जाताना एक पिशवी नेली, परत त्या पारोडीच्या मावशींना पण दिली, परत नी अजून कोणाला लाकडीच्या मावशींना दिली. आणि आम्ही दोन तीन दिवसातून एकदा भाजी करतो या, दोन तीन दिवसात नाही, सकाळ आज सकाळी केली म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी असं दिसाड भाजी करतोय वांग्याची. परत इकडं पण सारखं चालू आहे वांग्याचं भरीत, खरं वांग, परत मसाला वांग, सारख्या भाज्या चालू आहेत, तरी वांग काय सराना आहे का नाही.
हो.
लय वांग वांग कालवणाला नाही कालवणाला नाही अशी करायची ना.
मग नुसतं वांग खाती का?
आता खरोज वांग <laughs> एकदाच लावली झाडं, वाटत नव्हतं पण काही सुद्धा नाही टाकलं त्याला, फक्त पाण्याच्या ह्याच्यावरती झाडं आलेली इथं.
खायला बी नाही टाकलं.
उन्हाळ्यात लावली होती, अख्खा उन्हाळा खाल्ली वांगी म्हणायचं आहे का नाही.
आणि आता तर लय लागले ते.
आणि आता तर इतकी फुलं लागलेत की विचारूच नका.
पाणी लय मिळतंय त्याला आता.
हां मस्त आल्यात
आणि ती रानच लय वांग्याला वसावे,
वांग्याला वसाळे रान. <laughs>
लय वांगी येतात त्याला, त्याच्यामुळं तर वांगी लावायची ती.
हां बसल्यात निवांत,
ऊसाची मुळे आणली बाय, मानगुट दुखायला लागले.
ऊसाच्या मुळ्या घेऊन आल्यात. आमचं बापू गेल्यात माहेराला <laughs> का नाही,
बापू आठ दिवसात जातो माहेराला.
आमचं बापू माहेराला गेल्यात राशीनला, त्याच्यामुळे ऊस बायला न्यायला आणावं लागला.
मग टावेलचा
परवा दिवशी गेल्या तर आता उद्या संध्याकाळी येत्याल बघा माघारी. म्हणलं म्हणजे ती कशी एखादी पोरगी कामाला कटाळली की माहेराला जाती. मला म्हणलं की सकाळी फोन केलता, म्हणलं पाऊस बिऊस झालाय का, म्हणलं नाही झालं. मी म्हणलं तुम्ही काय करता तिकडं, काय म्हणलं मी तर म्हणलं काय कंजारलोयच म्हणलं कामाला म्हणून आलो इकडं <laughs> असं मला म्हणलं.
होय. मग म्हणा येऊ नका लवकर तुम्ही वाईट चांगलं सुख खावा.
पण पेरून झालं असतं की या सगळी पेरतात ते सगळ्यांबरोबर केलं तर होते.
आपली बाजरी घ्यायची पेरून.
तेच की
मी म्हणलं आज दत्तू दादा इथं आले होते, गेलं की घरी, तिथं मका टाकून गेले.
लावलाय ट्रॅक्टर. कुठे?
बाजरी पेरून घेतली म्हणजे सगळ्यांबरोबर पेरली म्हणजे पाखरंही खात नाही ते जास्त, हाय
हम्म.
हम्म
का नाही? सगळ्यांची संग खुडायलाही येते, काढायला येते. तर बसल्यात ह्या बी अशा धरून आणल्या. पोरी पोरं नाहीत ना आज घरी, ते असं चुकल्या चुकल्यासारखंच होतंय.
झालं आता पोरं येत्याला पोरं पण आता झाला टाइम घालाय होत आता
चुकल्यासारखं ना, कोणी नसल्यासारखंच झालंय आज.
कुठे तर अजून तास दीड तास येत नाहीत पोरं.
तासभर.
चिवळं बिरबळ थांबलंय आज.
आता तिला जावंच लागेल शाळेत.
मग काय घरी ठेवता का?
आता तिचं ते याप चालू झालं, तिचं याप तिच्या मागचं.
ते लय ही उधड्या मारत होते, ते जिरलीत तिची आता.
<laughs> नाही कालच्या धरून कधी शाळेत जाईन असं झालं तिला.
आता कटळण ग. होय, एवढा उल्हास होता का?
हम्म. हो सकाळी नऊ नऊच्या आधीच निघाली होती शाळेत. <laughs>
असं दे बाया, ज्याची त्याला येपय काय करती, तिची तिला येपय.
आवड आहे तिला शाळेची. हम्म. म्हणजे बघा ना, कुणी असलं तरी ज्याची त्याला काम केल्याशिवाय सुख नाही. <laughs> म्हणजे आता तिला ती शाळेत गेल्याशिवाय मार्ग नाही.
सुख नाही जात्याना. हा,
नाही शाळेत जाऊन काय करायचं? आता शाळेचं जवळजवळ तिच्या मागं लागलं म्हणायचं, चांगलं वीस एक वर्ष शाळेचं आता झालं चालू तिच्या मागं.
तिच्या मागं लागलं दुपारनं चालू.
सगळ्यातच बाई ते.
असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा.
बसलो नेरा तिघीच, कोणीच नाही घरी.
मला तर कुठंच करमना. इथनं इथं आली, इथनं बसली बसली तिकडं गेली, तिथं बसली बसली इकडं आली. म्हणलं व्हिडिओ तरी काढावं. असू द्या, बाय सगळ्यांना.
ते आमचं चाललं होतं सकाळ धरून आपलं काहीतरी काहीतरी, एक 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 एक.
हम्म.
ते आता म्हणलं पावशीन जावा ऊसाच्या मोळ्याला.
पाऊस तर कुठं याय नाही पाऊसच.
नको येऊ दे बाया दोन दिवस पेरून दे की माणसाला.
माझी कोथमिरीला ह्याला बरं होईल ना पण.
नाही, रात्री झालं की बरं.
अगं नाही त्याला नाही ती वरण फक्त वाळत पापुंदरा, आतनं नाही वरत.
वाळलं ती रान सगळं.
आतनं वाळते का माती वर तरी.